नमस्कार. एकता व एकतेचे महत्त्व हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. जीवन जगण्यासाठी, जीवन आनंदमय होण्यासाठी, जीवन रंगीन होण्यासाठी, जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन सुखमय, समृद्ध, मजेदार, छान छान, सुंदर सुंदर होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा कारंजा, अलंकार म्हणजेच एकता होय, युनिटी होय. या एकतेमुळेच, एकता असल्यामुळेच, एकजूट असल्यामुळेच, एकसंधपणा असल्यामुळेच जीवन सुंदर होते, रंगमय होते, सुखी होते, छान होते, मजेदार होते. म्हणून एकता असली पाहिजे. प्रत्येकात एकता असली पाहिजे. एकता नसेल तर प्रेम राहत नाही, माया राहत नाही, दया राहत नाही, आपले अस्तित्व राहत नाही, प्रगती होत नाही, यश होत नाही, मान वाढत नाही, सन्मान वाढत नाही, शान वाढत नाही, कोणत्याच प्रकारचा दर्जा मिळत नाही. म्हणून एकता असली पाहिजे. देशाचा विकास करण्यासाठी, देश सुधारण्यासाठी, देश प्रगतशील बनवण्यासाठी, देश बलवान बनवण्यासाठी, देश सुंदर बनवण्यासाठी, देशाला मजबूत, सर्वात सुंदर, भरभक्कम बनवण्यासाठी एकतेची गरज आहे. म्हणून देश हा एकजूट झाला पाहिजे. म्हणून एकता असणे गरजेचं आहे. एकता नसेल तर देश मजबूत होत नाही, देश स्ट्रॉंग होत नाही. म्हणून देशातील सर्व नागरिकांमध्ये एकता असली पाहिजे. आपल्या देशाविषयी निष्ठा असली पाहिजे. सर्वांनी एकजुटतेने, एकतेने, एकसंधपणाने आपला देश सुरक्षित ठेवला पाहिजे, सुंदर ठेवला पाहिजे, भरभक्कम केला पाहिजे, मजबूत केला पाहिजे. म्हणून एकता फार महत्त्वाची आहे. या एकतेमुळे, या युनिटीमुळे देश विकसित होतो, सुंदर होतो, मजेदार होतो, देशाचा विकास होतो, प्रगती होते, देश मजबूत होतो, सर्व देशापेक्षा श्रेष्ठ होतो. म्हणून एकता फार महत्त्वाची आहे. एकतेचं महत्त्व ओळखा, एकतेचं महत्त्व जाणा. एकता ही फार महत्त्वाची आहे. Unity is very important. म्हणून एकता फार महत्त्वाची आहे. चांगला व्यवहार करण्यासाठी, व्यवहार टिकण्यासाठी एकता असली पाहिजे. व्यवहाराचं नातं टिकण्यासाठी एकता असली पाहिजे. व्यवहार चांगला असलाच पाहिजे, परंतु व्यवहार करताना व्यवहारामध्ये एकजूट असणे आवश्यक आहे, एकता असणे आवश्यक आहे. व्यापाऱ्यामध्येही एकता असणे आवश्यक आहे, शेतकऱ्यामध्ये सुद्धा एकता असणे आवश्यक आहे. कारण एकतेमुळेच, एकता असल्यामुळेच शेतकरी आपली प्रगती करतात, आपला विकास करतात. एकतेमुळेच प्रत्येकांचा विकास होतो, एकतेमुळेच प्रत्येकाची प्रगती होते. म्हणून शेतकऱ्यामध्ये एकता असणे आवश्यक आहे, एकता असणे गरजेचं आहे. शेतकऱ्यामध्ये जर एकता असली तर त्यांचं कधीच नुकसान होत नाही. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी मिळून आपला माल विकला पाहिजे. सर्व शेतकऱ्यांमध्ये जर एकता असली तर त्यांना एकसारखा भाव मिळतो. म्हणून शेतकऱ्यामध्ये भेदभाव असू नये, असमानता असू नये. सर्व शेतकऱ्यांनी एकजुटीने, एकसंधपणाने, एकतेने एकत्र यावे आणि आपली शेती करावी आणि शेतीतील आलेला माल एकतेने, एकजूटपणानेच विकावा. सर्वांच्या सहमताने, सर्वांच्या संगनमताने, सर्वांच्या प्रेमाने, सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या मदतीने आपल्या मालाचा भाव त्यांना ठरवता येतो आणि म्हणजेच त्यांना आपला विकास करता येतो. सर्व शेतकऱ्यांमध्ये जर एकता असली तर शेतकऱ्यांना तोटा होणार नाही, नुकसान होणार नाही. शेतकऱ्यांमध्ये जर एकता असेल तर सर्वजण झुकतील. म्हणून शेतकऱ्यांमध्ये एकता असली पाहिजे. म्हणून शेतकऱ्यांनी आपली एकता टिकून ठेवावी, शेतकऱ्यांनी एकजूट व्हावं, एकसंध व्हावं, शेतकऱ्यांनी एकत्र यावं आणि आपली एकता टिकून ठेवावी. सर्व शेतकऱ्यांनी निश्चय निर्धार केला पाहिजे. एकता टिकून ठेवली पाहिजे. सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. सर्वांनी प्रेमानं राहिलं पाहिजे. शेतकऱ्यामध्ये एकमेकाविषयी प्रेम असलं पाहिजे, एकमेकाविषयी सामंजस्य असलं पाहिजे, एकमेकाविषयी संगनमत असलं पाहिजे, एकमेकाविषयी चांगली भावना असली पाहिजे. भेदभाव असू नये, तंटा असू नये, वैर असू नये. तर प्रत्येक शेतकऱ्यामध्ये एकमेकाविषयी निष्ठा असली पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, जाणीव असली पाहिजे, सहकार्य असलं पाहिजे, एकता असली पाहिजे, एकजूट असली पाहिजे. तरच शेतकरी आनंदी होईल, रंगमय होईल, सुंदर होईल आणि शेतकऱ्याचे जीवन उंचावेल. म्हणून एकता फार महत्त्वाची आहे, प्रत्येकामध्ये असली पाहिजे. कारण एकतेशिवाय जीवन सुखी होत नाही, एकतेशिवाय यश मिळत नाही, एकतेशिवाय जीवन मजेदार होत नाही, रंगमय होत नाही. प्रत्येकात एकता असली पाहिजे. जीवन जगत असताना एकता हा घटक फार महत्त्वाचा आहे. म्हणून एकता ठेवा, एकीनं राहा, झगडा करू नका, तंटा करू नका, वैर ठेवू नका, काहीच ठेवू नका, एकता ठेवा. एकतेमुळे प्रत्येक व्यक्ती, समाज, देश सुरक्षित राहतो, सुंदर बनतो, चांगलं बनतो. एकतेमुळे जीवन सुंदर होते. म्हणून कुटुंबात सुद्धा एकता असली पाहिजे, भावभावात सुद्धा एकता असली पाहिजे. भावभावात जर एकता असेल, भावकीत जर एकता असेल तर दुसरा कोणी परका त्यांच्याकडे वाईट नजरेने बघू शकणार नाही, भावाचं नुकसान होऊ शकणार नाही, कोणी परका वाईट नजरेने बघणारही नाही आणि समाजात त्यांचा मान वाढेल, सन्मान वाढेल, शान वाढेल. म्हणून कुटुंबात सुद्धा एकता असली पाहिजे, परिवारात सुद्धा एकता असली पाहिजे, भाऊ असो सर्वजण एकतेने राहिले पाहिजे. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती असली पाहिजे आणि त्यात एकता असली पाहिजे. म्हणून एकता फार महत्त्वाची आहे, कुटुंबासाठी महत्त्वाची आहे, परिवारासाठी महत्त्वाची आहे, शेतकऱ्यासाठी महत्त्वाची आहे, व्यापाऱ्यासाठी महत्त्वाची आहे, मजुरांसाठी महत्त्वाची आहे, कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची आहे, आपल्या देशासाठी महत्त्वाची आहे. प्रत्येकांसाठी एकता ही फार महत्त्वाची आहे. म्हणून एकतेचं महत्त्व ओळखा, एकतेचं महत्त्व जाणा. एकतेशिवाय पर्याय नाही. एक लाकूड सहज कोणीही तोडू शकतं, परंतु त्या लाकडाची जर मोळी बांधली तर ती मोळी कोणी तोडू शकत नाही, कारण ते सगळे लाकडं एकत्र आलेले असतात, एकजूट झालेले असतात, म्हणून ते तोडू शकत नाही.
एकटं लाकूड, एक लाकूड तर कोणी तोडू शकतं, कारण त्यात एकता नसते, एकसंधपणा नसतो, त्याला कोणीही असं सहज तोडू शकतं. परंतु लाकडाची मोळी कोणीही तोडू शकत नाही, कारण ते त्यांच्यामध्ये एकसंधपणा असतो, एकजूटपणा असतो, त्याच्यामध्ये सहसंबंध बांधलेले असतात, परस्पर संबंध एकटे झालेले असतात, म्हणून ते कोणी तोडू शकत नाही. तसंच जीवन जगत असताना सर्वांमध्ये एकता असली पाहिजे. एकता असेल तर नुकसान होणार नाही, नाश होणार नाही, विध्वंस होणार नाही. म्हणून एकता असली पाहिजे. म्हणून एकता टिकून ठेवा. एकतेचं महत्त्व जाणा, ओळखा, समजा. एकता ही फार महत्त्वाची आहे. एकतेमुळेच जीवन सुंदर होतं, छान होतं, रंगमय होतं, मजेदार होतं. म्हणून एकता असली पाहिजे. म्हणून एकता टिकून ठेवा, युनिटी टिकून ठेवा. प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक बाबतीत एकता असली पाहिजे. एकतेमुळेच देश सुंदर होतो. एकतेमुळेच व्यक्तीचं जीवन सुंदर होतं, रंगमय होतं, छान होतं, मजेदार होतं. एकतेमुळेच कुटुंब सुखी होतं. एकतेमुळेच शेतकरी आनंदी होतो. एकतेमुळेच सर्वजण सुखी राहतात, आनंदी राहतात. म्हणून एकता फार महत्त्वाची आहे. एकता टिकून ठेवा. एकीनं राहा, एकजूट राहा आणि प्रेमाने राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.